Baramati तालुक्यातील मेडद गावचे लोकनियुक्त सरपंच गणेश काशीद मित्र परिवाराच्या वतीने गावातील महिलांना मोफत तुळजापूर दर्शन हा उपक्रम राबवण्यात आलाय. साडेतीन शक्तीपीठांपैकी तुळजापूर दर्शनाचा मोफत लाभ मेडद गावातील नागरिकांना आणि महिलांना देण्यात आला आहे. लोकनियुक्त सरपंच गणेश काशीद मित्र परिवाराच्या वतीने गेल्या 3 वर्षांपासून हा उपक्रम राबवण्यात येत आहे. यावेळी देवदर्शनासाठी निघालेले गाड्यांचे पूजन बारामती सहकारी बँकेचे चेअरमन सचिन सातव यांच्या हस्ते पार पडले. घटस्थापनेच्या पहिल्या दिवसांपासून तुळजापूरच्या देवीच्या दर्शनाचे वेध हे भाविकांना लागलेले असते, परंतु आर्थिक अडचणींमुळे दर्शनाला जाणे शक्य होत नाही. हे ओळखून सरपंच गणेश काशीद मित्रपरिवाराने मेडद ते तुळजापूर दर्शनासाठी स्वखर्चाने 8 लक्झरी ट्रॅव्हल्स करून जेवण, नाश्ता, चहा मोफत देऊन मेडदमधील 400 नागरिकांना व महिलांना तुळजापूर दर्शनाचा लाभ देण्यात येतोय. या उपक्रमामुळे मेडद गावातील महिलांकडून सरपंच गणेश काशीद मित्रपरिवाराचे कौतुक होत आहे.
नवरात्र व घटस्थापनेच्या निमित्ताने मेडद ग्रामस्थांच्या सर्व महिलांना तुळजापूर मातेचं दर्शन करण्यासाठी सालाबादप्रमाणे पैलवान गणेश काशीद व मित्रमंडळाने हा आज देवी दर्शनाचा स्तुत्य उपक्रम केला. त्या सर्वच कार्यकर्त्यांचे मी मनापासून आभार मानतो, त्यांचे अभिनंदन करतो. दरवर्षी गणेश व त्यांचे सर्व सहकारी देवदर्शनाच्या निमित्ताने सर्व महिलांना तुळजापूर मातेचं दर्शन या नवरात्राच्या पवित्र 9 दिवसामध्ये घडवत असतात आणि अत्यंत एक चांगला स्तुत्य उपक्रम या गावाच्या सर्वच युवकांनी सालाबादप्रमाणे याही वर्षी केलेला आहे. यावर्षी पावसाच्या जोरात पाऊस असल्यामुळे रस्त्यामध्ये कुठेही अडचण येऊ नये असं मी ह्या सर्वच संयोजकांना विनंती करतो की येता जाता जास्तीचं लक्ष देऊन आपल्या सर्व माता भगिनींना चांगल्या पद्धतीने दर्शन घडो हीच माता चरणी प्रार्थना. धन्यवाद.
किती वर्षापासून तुम्ही या उपक्रमात सहभागी होत आहे आणि या उपक्रमात सहभागी झाल्यानंतर नेमकं काय वाटतं, देवदर्शनाला जाता सगळ्या महिला मिळून?
3 वर्ष झालं आम्ही हा उपक्रम आमच्या गावचे सरपंच गणेश भाऊ काशीद यांनी केलेला आहे. तर आम्हाला खूप छान वाटतं, एवढा एन्जॉय वाटतं असं की घरच येऊ नये, एवढं छान वाटतं. महिला एवढ्या एक दिवस बाहेर पडल्यावर खुश असतात ना. प्रत्येक महिला शेती काम करणाऱ्या आहेत, मग त्यांना खूप भारी वाटतं असं बाहेर पडल्यानंतर. त्यामुळे एवढा पाऊस असून सुद्धा एवढ्या महिला उत्साहित आहेत की भरपूर महिला आज आपल्या 6-7 गाड्या भरल्यात. त्याच्यामुळे आम्हाला खूप छान वाटतंय. असंच आमचा उपक्रम जोपर्यंत सरपंच आहेत तोपर्यंत व्हावा, म्हणजे त्यांच्या आयुष्यात त्यांना भरभराटीचं यश यावं अशी माझी इच्छा आहे. आणि इथून पुढे पण असंच त्यांनी उपक्रम म्हणजे ते राबवतातच. त्यांना आपण किती म्हटलं पाऊस आहे काहीतरी, त्यांनी ह्या वर्षी एवढं तडजोड केली काय म्हणजे लयच त्यांनी मनापासून सगळी तयारी केली. त्यांना खूप इथून पुढे त्यांच्या आयुष्यात सगळ्या गोष्टीचं यश येवो.
मागच्या 3 वर्षापासून आम्ही हा तुळजापूर भवानी मातेला दर्शनाला जातोय आणि हे जसे सरपंच झालेत तसं सगळ्या माता भगिनींना देवाचे दर्शन फुकट भेटतंय आणि असंच पुढेही भेटावं असंच आमची इच्छा आहे. आणि गणेश दादा नेहमी नेहमी जोपर्यंत आहेत तोपर्यंत मेडद गावचे सरपंच राहावे हीच आमची मनापासून इच्छा आहे.
काय काय सुविधा या तुम्हाला उपक्रमामध्ये दिली जाते?
जाताना आम्हाला म्हणजे फळं वगैरे, पाण्याची वगैरे व्यवस्थित सोय असते आणि तिथं गेल्यावर पण बायांसाठी उपवासाचं खिचडी वगैरे असते. येताना पण जेवण वगैरे आणि खूप छान सोय असते. येताना जाताना काहीच वाटत नाही, दर्शन पण खूप छान होतं. त्यासाठी आम्हाला वाटतं की गणेश दादा दरवर्षी नाही, येथील जेवढ्या वर्षी असू दे, आम्हाला तोच सरपंच हवाय. आमच्या गावासाठी आम्हाला एवढंच पाहिजे.
आम्ही 3 वर्ष झालं हा उपक्रम चालू केलाय माझ्या मिस्टरांनी, गणेश दत्तात्रय काशीद यांनी. महिलांना घरातून बाहेर पडणे, त्यांना जास्त करून संधी नसते, त्याच्यासाठी बायका मस्त एन्जॉय करतात. सगळ्या महिला खूप एन्जॉय करतात जाताना. तिथं देवदर्शन खूप छान होतं. आईच्या आशीर्वादाने आतापर्यंत खंड पडला नाही आणि याच्या पुढेही खंड पडू नये एवढंच माझं म्हणणं.